पहिला सीन, एक मंदिर, प्रचंड प्रसिद्ध, प्रचंड गर्दीचं मंदिर. अशा परिसरात की आजूबाजूलाही मंदिरच. थोडक्यात वातावरण अगदीच धार्मिक. इथं शांतता आहे, भक्तिगीतांचा मंजूळ आवाज आहे, महाप्रसाद घेण्यासाठी भाविकांची गर्दी आहे. आता दुसरा सीन, लोकांची प्रचंड गर्दी आहे. कुणी न्याय देण्याची मागणी करतंय तर कुणी आरोपीला पकडण्याची मागणी करतंय. पोलिसांची सुद्धा प्रचंड गर्दी आहे. आणि या सगळ्यात एक माणूस येतो, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत पूर्णपणे कापडानं झाकलेल्या अवस्थेत, फक्त डोळ्यांच्या इथं कापड फाडून खोबणी गेलेल्या, त्याला समोरचा दिसावं म्हणून. पण या माणसाला ओळखण्याची शक्यता किती होती तर 0. आता दोन्ही सीन्समध्ये विरोधाभास आहे, पण दोन्ही सीनमध्ये एक कॉमन धागा आहे. हे दोन्ही सीन्स एकाच ठिकाणचे, एक मंदिराबाहेरचा तर एक कोर्टाच्या बाहेरचा. दोन्ही ठिकाणं बेलथागंडी तालुक्यातली, दोन्ही ठिकाणं एका कॉमन फॅक्टरला जोडणारी, धर्मस्थळ. धर्मस्थळ हे Karnataka मधलं एक गाव, असं गाव जे मंदिरांचं गाव आहे. गावात अनेक मंदिर आहेत, पण मुख्य मंदिर मंजुनाथांचं, भगवान शंकराच्या एका रूपाचं. इथं मंजुनाथांना न्यायाची देवता म्हणलं जातं. याच मंजुनाथांपुढं सध्याही न्याय मिळावा हे गाराणं अनेकांकडून घातलं जातं. पण अनेकांच्या गर्दीत हा कपड्यानं झाकलेला माणूस आहे जो याच मंजुनाथ मंदिरात काम करायचा. पण सध्या हा माणूस, हे मंदिर आणि हे धर्मस्थळ चर्चेत आहे ते फक्त आरोपांमुळे. याच माणसाने केलेल्या आपण 100 पेक्षा जास्त महिलांचे, मुलींचे मृतदेह पुरल्याच्या आरोपांमुळे. कन्फ्युजिंग वाटत असलं तरी धर्मस्थळ भागातल्या 100 मृतदेहांचं प्रकरण आहे काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बोलूया धर्मस्थळबद्दल. Karnataka च्या मंगळुरूपासून साधारणपणे 70 ते 75 किलोमीटर अंतरावर धर्मस्थळ हे गाव आहे. इथल्या श्री मंजुनाथ मंदिरात कायम गर्दी असते. नेते, अभिनेते, क्रिकेटर्स, बिझनेसमॅन सगळ्यांची गर्दी. या गावात अनेक मंदिरं असली तरी मुख्य मंदिर मंजुनाथांचंच. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की हे मंदिर जैन आणि हिंदू धर्माचा संगम मानलं जातं. कारण हे हिंदू मंदिर असलं तरी या मंदिराचं प्रशासन मात्र जैन धर्मियांकडूनच चालवलं जातं. श्रीमंत धर्माधिकारी पद्मविभूषण डॉक्टर veerendra heggade हे या मंदिराचे प्रशासक, जे 2022 पासून राज्यसभेवर राष्ट्रपती नियुक्त खासदार आहेत. थोडक्यात या तीर्थक्षेत्राचं धार्मिक, आर्थिक आणि राजकीय महत्त्व प्रचंड मोठं आहे. पण हेच तीर्थक्षेत्र सध्या वादाच्या भोवऱ्यात आहे. इथल्या वातावरणात तणाव आहे, ज्याचं कारण आहे आरोप, मृतदेह पुरल्याचे आरोप. धर्मस्थळ पोलीस स्टेशनमध्ये 3 जुलैला एक लेखी तक्रार दाखल करण्यात आली. ही तक्रार एका पत्राच्या माध्यमातून करण्यात आली होती आणि या तक्रारीसोबत काही फोटो सुद्धा जोडले होते. फोटो होते पुरलेल्या सांगाड्याचे. पत्रावर तारीख होती 3 जून. पण पत्रात काय लिहिलं होतं तर अनेक महिलांचे मृतदेह हे कपड्यांशिवाय असायचे किंवा अंतर्वस्त्राशिवाय. त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं मृतदेहांकडे पाहून लगेच लक्षात यायचं. जखमाच्या आणि त्यांचा खून झाल्याच्या खुणाही असायच्या. एक मृतदेह तर शाळकरी मुलीचा होता. मी तो 2010 मध्ये पुरला. तिच्या अंगावर युनिफॉर्म होता पण अंतर्वस्त्र नव्हती. एका महिलेचा चेहरा ऍसिड टाकून जाळण्यात आला होता आणि न्यूजपेपरमध्ये बांधला होता.
हे सगळे मृतदेह मला पुरायला सांगण्यात आले, कारण शक्तिशाली माणसांनी मला थेट धमक्या दिल्या होत्या. मी याचा विरोध केला तेव्हा मला धमकी देण्यात आली, तुझेही तुकडे करू आणि तू ज्यांना पुरलेस तसंच तुलाही पुरू. हे पत्र लिहिणाऱ्याचा आरोप होता त्यानं धर्मस्थळ भागात 100 पेक्षा जास्त महिलांचे, मुलींचे मृतदेह पुरले. 3 जुलैला पत्र आलं, 4 जुलैला FIR झाली आणि समोर आलं फक्त कर्नाटकालाच नाही तर देशाला धक्का देणारं प्रकरण. या प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहे हा सफाई कर्मचारी. पण हा सफाई कर्मचारी नेमका आहे कोण? तर त्यानं आपल्या तक्रारीच्या पत्रात दिलेल्या माहितीनुसार दलित समाजातून येणारा हा सफाई कर्मचारी, जो जवळपास 20 वर्ष मंजुनाथ मंदिराच्या पेरोलवर साफसफाईचं काम करायचा. पण 1998 ते 2014 या काळात त्याला वरिष्ठांनी बळजबरीनं काही मृतदेह पुरायला लावले. अत्याचार झालेल्या, खून झालेल्या महिलांचे हे मृतदेह होते. यातले गुन्हेगार मंदिर प्रशासनाशी संबंधित होते. जर त्यानं हे मृतदेह पुरण्याचं काम करायला नकार दिला तर त्याला वारंवार धमक्या दिल्या जायच्या. कित्येक मृतदेह त्याने नेत्रावती नदीच्या पवित्र काठावर पुरले. या पुरण्याच्या जागाही चलाखीने निवडल्या जायच्या. अशा जागा जिथं मऊशार माती असेल, अशा जागा ज्या सहज कुणाच्या नजरेत येणार नाहीत, अशा जागा जिथं मृतदेहाची विल्हेवाट लवकर लागेल, असंही त्यानं त्याच्या आरोपामध्ये लिहिलं होतं. या सफाई कर्मचाऱ्यानं आपल्या पत्रासोबत काही फोटोही जोडले आणि त्यामुळे हे प्रकरण प्रचंड चर्चेत आलं. पण या सगळ्यात एक प्रश्न होताच. या कर्मचाऱ्यानं सांगितलं होतं की आपण 2014 पर्यंत हे मृतदेह पुरण्याचं काम करायचो, मग त्याने जवळपास 11 वर्षानंतर तक्रार का दिली? तो धर्मस्थळमध्येच होता की दुसरीकडे कुठे? तर याचं उत्तर सुद्धा या कर्मचाऱ्याने दिलं. डिसेंबर 2014 मध्ये त्याच्याच कुटुंबातल्या एका मुलीवर त्याच्या वरिष्ठांपैकी एकानं अत्याचार केले. त्यानंतर एका रात्रीतून तो धर्मस्थळमधून पसार झाला, आजूबाजूच्या राज्यांमध्ये गेला, जवळपास 10 वर्ष लपून राहिला, कारण त्याला स्वतःच्या स्वतःच्या कुटुंबाच्या जीवाची भीती होती. सोबतच त्यानं तक्रार करण्याचं कारण सुद्धा सांगितलं. मी परत येऊन स्वतःचा जीव धोक्यात घातला कारण मला पश्चाताप स्वस्थ बसू देत नव्हता. माझा अपराध माझं मन खात होता. या सगळ्या मृतदेहांना बाहेर काढलं, त्यांचे व्यवस्थित अंत्यसंस्कार केले तर त्यांना मोक्ष मिळेल आणि माझ्या मनाला शांती, म्हणून मी हे सगळं प्रकरण पुढे आणलं असं या कर्मचाऱ्याचं म्हणणं होतं. त्यामुळे आपण पुन्हा इथे आलो, काही मृतदेह उकरले आणि फोटोज काढून पुरावे जमा केले असं या पत्रात लिहिलं. या कर्मचाऱ्यानं आपलं आधार कार्ड, जुना एम्प्लॉई ID सुद्धा आपली ओळख पटवण्यासाठी जमा केलाय. सोबतच त्याने हे मृतदेह पुरल्याच्या जागा आणि मृतदेह कुणाच्या सांगण्यावरून पुरले याची माहिती देण्यासाठी विटनेस प्रोटेक्शन ऍक्ट 2018 अंतर्गत संरक्षण सुद्धा मागितले. या सगळ्या प्रकरणात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या व्यक्तीने त्याची ओळख गोपनीय ठेवण्याची विनंती केली होती. तसंच त्याला आणि त्याच्या कुटुंबाला संरक्षण मिळावं अशीही त्याची मागणी होती. त्यानंतर 3 जुलैला न्यायालयाची परवानगी मिळाल्यानंतर गोपनीयपणे तक्रार दाखल करण्यात आली. धर्मस्थळ पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात भारतीय न्याय संहितेच्या कलम 211 अ अंतर्गत तक्रार नोंदवण्यात आली. ॲडव्होकेट ओजस्वी गौडा आणि सचिन देशपांडे हे तक्रारदाराच्या बाजूने कोर्टात खटला मांडणार आहेत.
त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचे नाव उघड झालं नाहीये, मात्र त्यामुळे सत्य लपून राहू नये यासाठी या तक्रारीची कॉपी आणि पुरावे सर्वोच्च न्यायालयाचे वकील KV Dhananjay यांच्याकडे सोपवण्यात आलेत. या व्यक्तीला किंवा त्याच्या कुटुंबियांना काही झालं तर यातल्या मुख्य आरोपींचं नाव सुद्धा या व्यक्तीनं धनंजय यांना दिलेल्या कागदपत्रांमध्ये नमूद करण्यात आले. 13 जुलैला हा सफाई कर्मचारी कोर्टासमोर हजर झाला होता. तेव्हा डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत त्याला पूर्णपणे झाकण्यात आलं होतं. अगदी त्याचे डोळेही दिसत नव्हते. कोर्टात हजर राहत न्यायाधीशांसमोर या कर्मचाऱ्यानं आपला जबाब नोंदवला आणि तिथून निघून गेला. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार 16 जुलैला हा कर्मचारी आपल्या वकिलांसोबत जिथे मृतदेहांना पुरलं ती जागा दाखवायला आला होता, पण त्यावेळी पोलीसच तिथे आले नाहीत. त्यामुळे तासभर वाट पाहून तो तिथून निघून गेला. त्यामुळे या प्रकरणाचा गंभीरपणे तपास व्हावा, उच्चस्तरीय चौकशी केली जावी अशी मागणी सुद्धा केली जाते. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांनी आम्ही पोलीस रिपोर्टची वाट पाहत आहोत, पोलीस रिपोर्ट आला की रीतसर तक्रार दाखल केली जाईल असं सांगितलं. त्यामुळे आता पोलीस रिपोर्टमध्ये काय येतं हे पाहणं प्रचंड महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या आरोपांमुळे, चौकशीच्या फेऱ्यामुळे धर्मस्थळबाबत एक गूढ निर्माण झाले आणि अर्थातच संशयही. पण वादाच्या किंवा संशयाच्या भोवऱ्यात येण्याची ही धर्मस्थळची पहिलीच वेळ आहे का? तर नाही. याआधीही वाद झाले होते, याआधीही संशय घेतला गेला होता. कारण ठरलेलं मुलींचं बेपत्ता होणं, ज्यात सगळ्यात जास्त गाजली होती सौजन्या केस. 2012 मध्ये धर्मस्थळमधल्या सौजन्या नावाच्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाची चर्चा देशभर झाली होती. या प्रकरणात काही जणांना अटक सुद्धा झाली, पण पुराव्याशिवाय त्यांची मुक्तता करण्यात आली. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांवर केस चुकीच्या पद्धतीने हाताळल्याचे आरोप सुद्धा झाले होते. त्यांनी पुरावे नीट सांभाळले नाहीत आणि उच्चभ्रू संशयितांना ते काहीच करू शकले नाहीत अशा टीका तेव्हा झाल्या होत्या. या उच्चभ्रू संशयितांमुळेच न्याय मिळाला नाही, पोलिसांनी सहकार्य केलं नाही, कंप्लेंट लिहून घेतले नाहीत अशी ही चर्चा तेव्हा झाली होती. आता झालेल्या या आरोपानंतर हे प्रकरण पुन्हा पुढे आलं, पण पुढे आलेलं हे एकमेव प्रकरण नाही. 2003 मध्ये धर्मस्थळला एका मेडिकल कॉलेजची ट्रिप आली होती. तेव्हा MBBS ची विद्यार्थिनी असलेली अनया भट नावाची एक तरुणी इथून गायब झाली. अनयाची आई सुजाताने 15 जुलैला नव्यानं तक्रार दिली. सुजाता यांनी असं म्हटलं की सुरुवातीला पोलिसांनी माझी तक्रार घ्यायला नकार दिला होता. तुमची मुलगी पळून गेली असेल असं पोलीस म्हणाले होते. मला वाटतं माझी मुलगी सुद्धा या अनोळखी विक्टिम्सपैकीच एक असेल. माझी मागणी आहे की धर्माधिकारी वीरेंद्र हेगडे आणि त्यांचा भाऊ हर्षेंद्र कुमार यांची पॉलीग्राफ टेस्ट करण्यात यावी. याआधी मी या दोघांशी बोलण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी माझ्याशी बोलायला नकार दिला. माझी आणि त्या दोघांची पॉलीग्राफ टेस्ट करण्यात यावी अशी सुजाता यांची मागणी आहे. जेव्हा सौजन्याचं प्रकरण गाजलं होतं तेव्हाही हेगडे यांच्यावर आरोप झाले होते. पण हा सगळा आपल्याला आणि धर्मस्थळाला बदनाम करण्याचा प्लॅन आहे, या तीर्थस्थळाची प्रगती रोखण्याचा प्रयत्न आहे असं म्हणत सगळे आरोप फेटाळले होते. पण आता सुजाता यांनी केलेल्या आरोपांमुळे दंडाधिकारी हेगडे पुन्हा एकदा चर्चेत आले. फक्त सुजाताच नाही तर आणखी काही कुटुंब सुद्धा आपल्या हरवलेल्या मुलींची चौकशी करा अशी मागणी करतायत. त्यांची अपेक्षा एकच आहे, न्याय मिळावा.
काही ज्येष्ठ वकिलांनी सिद्धरामय्यांची भेट घेत SIT स्थापन करण्याची मागणी केली असली तरी त्यांनी पोलिसांच्या अहवालानंतर या बाबतीत निर्णय घेणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे या प्रकरणाचं भवितव्य अवलंबून आहे ते या रिपोर्टवर, पोलिसांच्या चौकशीवर, घटनास्थळावर काही सापडतंय का त्यावर. पण या सगळ्यात चर्चा आहे ती 100 पेक्षा जास्त मुलींचे, महिलांचे मृतदेह पुरल्याच्या आरोपांची आणि मागणी आहे ती न्यायाची. श्री मंजुनाथ या न्यायाची देवता असलेल्या जागी अपेक्षित आहे तो न्याय.